मुरुम शहरातील भुसणी हद्दीतील गट नंबर 128, क्षेत्र 7 एकर 3 गुंठे असलेली बागायत जमीन ही शासनाकडून धर्मा धोंडी मांग यांना दिली गेली होती. मारुती मंदिर परिसर साफसफाई, सनई चौघडा वाजवणे, कोतवाल काम आदी सेवेसाठी ही जमीन प्रदान करण्यात आली होती. सदर जमीन सध्या सुभाष यशवंत बनसोडे, राहणार साठेनगर, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांनी आपल्या नावे सातबारावर नोंद तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करून बुधवारपासून म्हणजेच तारीख 28 मे रोजी सकाळी 11 वाजल्यापासून त्यांनी मुरुम येथील तलाठी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सुभाष बनसोडे यांची मागणी आहे की वरील जमीन ही इनामी महार वतनी जमीन असून ती मूळ हक्कदारास परत मिळावी. तसेच सन 1954 व 55मध्ये वाटप झालेल्या महार वतनी जमिनींची यादी तात्काळ उपलब्ध करून द्यावी. याशिवाय गट नंबर 128 पासून 135 पर्यंत असलेल्या सर्व इनामी महार वतनी जमिनींची चौकशी करून मूळ वारसांना ती परत द्यावी आणि सध्या या जमिनी बळकावून बसलेल्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशीही त्यांनी मागणी केली आहे व ते सध्या तलाठी कार्यालयासमोर सकाळपासून उपोषणाकरिता बसले होते. उपोषणाच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांची आरोग्य तपासणी केली. मात्र दिवसभरात कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वा कर्मचाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली नसल्याचे त्यांच्याकडून समजले. सुभाष बनसोडे यांच्या मागण्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जनसामान्यांतून होत आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.